नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण आपण आपल्या चॅनलवरती P M J A Y म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्यमान कार्ड दिलं जातं ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असे कोणते दवाखाने आहेत ज्या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. तर सर्वात पहिलं एक नंबरला तुम्ही पाहू शकताय हॉस्पिटल नेम दिलेला आहे, त्यानंतर state, district, hospital type, application on application status सुद्धा इथे दिलेला आहे, तर तुम्ही इथे पाहून घेऊ शकता. तर सर्वात पहिला हॉस्पिटल तुम्ही पाहू शकता एस डी एच फिफ्टी मूल, त्यानंतर एस डी एच हंड्रेड चिमूर आहे, त्यानंतर S D H hundred Waroda Warora आहे, चार नंबरला आर एच बल्लारपूर आहे, पाच नंबरला डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल चंद्रपूर आहे, त्यानंतर क्रिस्ट हॉस्पिटल आहे, त्यानंतर orthopaedic surgery surgery and accident hospital Chandrapur आहे, त्यानंतर मनवटकर हॉस्पिटल आहे, त्यानंतर मनवटकर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्यानंतर वसाडे हॉस्पिटल आहे, त्यानंतर तुम्ही पाहू शकताय मुसाले चिल्ड्रन हॉस्पिटल. तर मित्रांनो टोटल चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अकरा असे दवाखाने आहेत, त्या दवाखान्यामध्ये मित्रांनो हे आयुष्यमान भारत कार्ड यूज केलं जातं. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर जिल्हा घेतलेला आहे. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.